खास जावईंसाठी चिकन बिर्याणी ना ग. <laughs> लाडू वळवायचं काम बाकी आहे. हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी श्रेया, Shriya's vloge या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता आम्ही डोंबिवलीला आहोत. आम्ही कालच संध्याकाळी आम्ही डोंबिवलीला येण्यासाठी निघालो होतो दिवा वसईच्या ट्रेनने. तर संध्याकाळी रिटर्न इकडे आल्याच्या नंतर, डोंबिवलीला आल्याच्या नंतर मग आम्ही थोडंसं मग मार्केटमध्ये वगैरे फिरलो. त्यानंतर मग आम्ही मूवी बघायला गेलो. कांतारा चॅप्टर टूचा जो मूवी आहे तो बघायला गेलेलो, पण तो मला एवढा काही खास वाटला नाही. जसा पहिला मूवी होता त्या प्रमाणात हा मूवी काही त्याच्यासमोर काहीच नाहीये. कारण की जेवढं एडिट केलंय त्याला, म्हणजे जे ओरिजिनल दाखवायला पाहिजे होतं त्याच्यापेक्षा जास्त एडिटिंग वाटतं, त्यामुळे मग मला एवढा तो आवडला नाही हा मूवी. पण तरी सुद्धा ह्या दोन्ही मुलांसाठी, ह्यांना दोघांना सुद्धा पहिला मूवी आवडले आवडलेला, म्हणून मग आम्ही दुसरा सुद्धा आम्ही आता हा बघायला गेलेलो. त्यानंतर मग आम्ही तिथून साडेदहा वाजता, साडेदहा ते अकराच्या मनाने आम्ही तिथून निघालो. मूवी संपल्याच्या नंतर मग आम्ही रात्री अकरा स अकरा सव्वा अकरापर्यंत आम्ही I think घरी आलो. एवढा वेळ नाही बघितला. त्यानंतर मग घरी आल्याच्या नंतर मग जे आपली पूर्ण घरामध्ये भरपूर पसारा होता, तुम्हाला मी किचनमधला एक शॉर्ट दाखवेन. त्यानंतर मग मी जी साफसफाई आता केलेली आहे सर्व ती सुद्धा दाखवेन की कशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, कोणी घरात नसेल तरी सुद्धा. आणि जी बाहेरची जी धूळ येते ती पूर्ण भांड्यांवरती वगैरे बसते, त्यामुळे मग आणि आपण तेल जास्त यूज करत असल्यामुळे सर्वच भांडी ती वरच्या साईडला सर्व ऑइली ऑइली झालेलं असतं. आल्यानंतर ते सर्व पूर्ण घासून वगैरे साफ करावं लागतं. माझी तर ह्यावेळेची डबल टिबल डबल टिबल अशी कामं झाली. म्हणजे दिवाळीच्या दिवाळी येण्याच्या आधी सुद्धा मी साफसफाई केलेली होती आणि त्यानंतर मग भाऊबीजला मी तिकडे गेली, तिथून रिटर्न आली, त्याच्यानंतर सुद्धा दिवाळीनंतर मग मला ही साफसफाई करावी लागली. तर आता ती सर्व साफसफाई वगैरे झालेली आहे घराची. त्यानंतर मग हॉलची वगैरे सर्व झालेली आहे. झाडांना वगैरे व्यवस्थित खूप दिवसानंतर बघितलं, त्यांना पाणी वगैरे घातलेलं आहे. त्यानंतर आता तुळस खूप लवकर अशी थंडी जास्त नाहीये आणि पाऊस जास्त असल्यामुळे सुद्धा लवकर खराब होते, कारण की व्यवस्थित त्यांना ऊन भेटत नाही. आणि आता सर्वांना माहितीच असेल की नोव्हेंबर चालू झालेला आहे, तरी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात असा पाऊस पडतोय इंडियामध्ये, I think मुंबईमध्ये, बाकी इंडियाचं मला माहिती नाही एवढं. आणि त्यामुळे खूप त्रास होतोय, कारण की थंडीचे दिवस जाणवतच नाहीयेत आणि जो पाऊस पडतोय तो एक एक दोन दोन दिवस आड करून असा पाऊस पडतोय, त्यामुळे खरंच बाहेर जायला सुद्धा होत नाहीये. सर्व बाहेरच्या साईडला सुद्धा चिखल आहे आणि झाडांना सुद्धा नवीन पालवी फुटत असल्यामुळे जी गळून पडलेली पानं होती ती पूर्णपणे निघून गेली आहेत आणि नवीन पालवी फुटल्यामुळे झाडं वगैरे सुद्धा टवटवीत व्यवस्थित अशी छान अशी दिसत आहेत. तर ते सुद्धा तुम्हाला मी दाखवेन. त्यानंतर आता सायशा, मह-, महत्वाचं म्हणजे आज सायशा क्लासला गेलेली आहे आणि आज तिचं स्कूलमध्ये ओपन डे आहे, त्यासाठी मग सगळ्या थोडंसं गोष्टी घाईघाईमध्ये करून ऍडजस्ट करून मग मला जावं लागणार आहे स्कूलमध्ये. <clears throat> त्यानंतर मग सायशा आणि श्रेयांशला बाजूला आमचे जे कलिग्स आहेत त्यांच्याजवळ मग थोड्या वेळासाठी ठेवेन. असणार व्हिडिओ एडिटिंग एडिटिंग असणार आहे, कारण की मी दोन तीन दिवस तिकडून आल्याच्या नंतर मग मी व्हिडिओ एडिट एकदा सुद्धा केलेला नाहीये आणि त्यामुळे तो अपलोड सुद्धा केला नाहीये, दोन दिवस झाले. तर मग थोडंसं काहीतरी चुकल्यासारखं वाटतं, त्यामुळे मग म्हटलं जे ही सवय लागली आहे रोजची, तर मग रोजच्या प्रमाणात आपले व्हिडिओ आले पाहिजेत. तर किती जरी कामं असतील तरी किती जरी कामं असतील तरी एक दोन तास तरी स्वतःसाठी काढून मग हा व्हिडिओ एडिट करण्याचा विचार केला. बाकीची सर्व कामं आवरून झालेली आहेत, पसारा वगैरे सर्व आवरलेला आहे. फक्त जे आता आपली धूळ वगैरे लागलेली असते कबडच्या वरती वगैरे, तर मग त्या सर्व गोष्टी करायच्या, साफसफाई करायची अजून सुद्धा तेवढी बाकी आहे. बोलतात ना, जेवढी एखाद्या वेळेस बाहेरची कामं परवडतात, पण घरची कामं तुम्ही जेवढी करतील तेवढी तुम्हाला कमीच पडतात. तर मग त्यासाठी कधी कधी मग तसं कंटाळा आला किंवा तसेच काही गोष्टी राहून जातात पूर्ण. जोपर्यंत आपण रात्रीची झोप घेत नाही तोपर्यंत ती कामं कधीच पूर्ण होत नाही कोणाचीच, आणि हे सगळ्यांच्याच घरची परिस्थिती आहे. <laughs> तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आणि मी वसईच्या सुद्धा काही एक दोन क्लिप आहेत तिकडचे सुद्धा मी शूट ह्यामध्ये मी एकत्र करणार आहे. त्यानंतर मग ट्रॅव्हलिंगचा मी व्हिडिओ केला नाहीये, फक्त सायशाचा वगैरे थोडासा केलेला, मग तो व्हिडिओ मी ह्यामध्ये एडिट करून टाकणार आहे. आणि त्यानंतर मग आजचं आपलं सर्व जे आहे साफसफाईचं वगैरे मग त्या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या ह्या व्हिडिओमध्ये दिसून येतील. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. खास जावईंसाठी चिकन बिर्याणी ना ग. <laughs>
जा.
ए चिकू,
इकडं खाजा, तिकडं खाजा.
चप्पल कशाला दाखवायची? आम्ही आता घरी जायला निघालोय आणि इथे पावसाने आमचं स्वागत केलेलं आहे.
खाऊ दे, खाऊ दे, बाय बाय बाय.
नोव्हेंबर चालू आहे, पण असं वाटत नाही की नक्की पावसाळा आहे की हिवाळा आहे, काय बोलायचं.
खाता तू खाता. हे आता निघतो.
चल बाय सायशा.
हा. आता काय हा? घे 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 आणि काय विचारलं.
हाय कर सायशा. हाय सायशा, हाय कर.
विरोध पागल हो गया है क्या? तो देख क्या रहे हो, भागो यहाँ से।
बाहरी दुनिया से अनभिज्ञ शांति से जीवन बसर करने वाले हमारे पूर्वजों में से एक थी वैदेही, सपनों भरी आंखों वाली।
मूवी बघून आल्याच्यानंतर घरी आलो आलो त्यानंतर बघितलं तर एवढा सगळा पसारा होता. तो सर्व किचन वगैरे मला बघवत नव्हतं, पण नंतर सर्वच घासून वगैरे सर्वच काढलेलं आणि साफसफाई करायला घेतली सरळ. त्यानंतर साफसफाई झाल्याच्या नंतर मग लाडू वळायचे बाकी राहिलेले होते. ॲक्च्युली त्यामध्ये थोडंसं तूप कमी होतं, त्यामुळे ते लाडू जे घेऊन आलेली होती ते सर्व कुस्करले पुन्हा आणि पुन्हा ते करायला घेतले तूप वगैरे त्यामध्ये टाकल्याच्या नंतर. लाडू वळवायचं काम बाकी आहे. ॲक्च्युली त्यामध्ये थोडंसं तूप कमी पडलेलं, त्यामुळे मग म्हटलं जे होते लाडू ते पूर्ण पुन्हा त्याचं पीठ तयार केलं, म्हणजे ते बारीक चुरून आणि त्यानंतर त्यामध्ये तूप गरम करून टाकलेलं, बाकीचं सर्व मिश्रण त्यामध्ये टाकलेलंच होतं आधीचं. तर मग म्हटलं की खाताना थोडंसं चांगलं वाटेल आणि त्यासाठी मग मी आता ते पुन्हा वळायला घेतलेले आहेत लाडू. खूप छान असे होत आहेत, तुम्ही बघू शकता.
मस्तच झालेत, खूप छान लागतायत. ही जी मोठी मोठी झाडं तुम्हाला दिसत असतीलच, पूर्ण त्याची जी पानं होती ती गळून पडलेली होती आणि त्याला नवीन पालवी फुटली आहे. आणि हे आपलं मोगऱ्याचं झाड आहे, किती मोठं झालंय बघा. आणि बाहेरच्या साईडला त्याला कळ्या आल्या आहेत तीन ते चार, बाकी तर मला एवढं कुठे दिसून आल्या नाहीत. ते तुम्हाला पण दिसत असतील तिथे, ते बाहेरच्या साईडला ते आलेत पूर्ण. आणि हे आपलं गुलाबाचं झाड, ज्याला मी गेल्याच्या नंतर मला वाटतं सहा ते सात कळ्या आल्या, ती पूर्ण फुलं फुलून झालेली आहेत. आणि हा आपला ॲलोवेरा, त्यामध्ये दोन एक्स्ट्रा आलेले आहेत, मला ते काढून टाकावे लागतील. पण हे तुम्ही बघू शकता की किती मोठं आणि असं जाड असं झालंय. ॲलोवेराचं जे आपलं झाड आहे त्याच्यामध्ये एक्स्ट्रा दोन झाडं आलेली आहेत आणि त्याची जी रोपटी असतात ती अशी येतच जातात त्या खोडाला धरून. <clears throat> तर बऱ्यापैकी काही जणांना माहिती असेल, पण काही जणांना माहितीसुद्धा नसेल की एका कुंडीमध्ये ज्यावेळी आपण कुंडीमध्ये एखादं झाड लावतो किंवा एखादं ॲलोवेराचं झाड लावतो तर मग ते एका कुंडीमध्ये एकच असलं पाहिजे. त्याला जर पाळं फुटली किंवा दुसरी अजून त्या त्याच्या आजूबाजूला झाडं आली तर ती काढून टाकली जातात. त्याचं कारण असं आहे की ती काढ ती जर काढली नाही आणि त्याच्यामध्ये भरपूर अशी झाडं वाढली तर त्याची ग्रोथ व्यवस्थित होत नाही आणि ती खाली जे मूळ असतं ते सुद्धा एकदम म्हणजे असं खराब होऊन जातं आणि ती ती झाडं जेवढी आहेत तेवढी सगळी मरून जातात झाडं.
तर त्यासाठी आपण ज्यावेळी ॲलोवेरा लावतो त्यावेळी एका कुंडीमध्ये एकच झाड आलं पाहिजे आणि जी बाजूबाजूला असतात ती जी छोटी छोटी रोपं येतात त्याच्या बाजूला ॲलोवेराची, तर मग ती काढून एकतर तुम्ही दुसऱ्या कुंडीमध्ये लावू शकता तुमच्याजवळ असेल तर, नाहीतर मग इतर कोणाला देऊ शकता की ज्यांना कोणाला पाहिजे असेल ॲलोवेराचं झाड त्यांना, किंवा मग बाकी दुसरा काही पर्याय नाही आहे तर मग ती ठेवून उपयोग नाही असं आहे, जर तुमच्याजवळ कुंडीच नसतील किंवा तेवढी जागा नसेल तर मग. पण शक्यतो एका कुंडीमध्ये एक झाड लावण्याचा प्रयत्न करा. तर आता साडे अकरा वाजलेले आहेत, तर मग आता थोडा वेळात साडेबारापर्यंत साईशा येईल, त्यानंतर मग मी ह्या दोघांना तिथे वहिनीकडे ठेवेन आणि मग तिचा पेपर बघण्यासाठी मी तिच्या स्कूलमध्ये जाणार आहे. पण त्या त्याआधी मला थोडंसं ह्या दोघांसाठी नाश्तासुद्धा करून द्यायचा आहे. संदेश सुद्धा आज सकाळी त्यांची फर्स्ट होती, त्यामुळे मग ते सकाळी आज लवकरच निघून गेले. तर मग आता मी थो दोन चार चपात्या करून मग ह्या दोघांना नंतर मग खाऊ घालणार आहे. त्यानंतर मग मला तेवढं टेन्शन नसेल जर मी ह्यांना खाऊ पिऊ घालून जर एखाद्या वेळेस बाहेर गेली तर तर एवढं काही टेन्शन राहत नाही. फक्त पाणी वगैरे असेल तर मग आपण त्यांना तो आपल्याकडच्या बॉटल द्यायचे किंवा मग तुमचे कलिग्स असतील मग त्यांना सांगायचं एखाद्या वेळेस की गरम पाणी द्या वगैरे असं. पण मी त्या दोघांना सुद्धा मी सोबतच देणार आहे बॉटल त्यांच्या, तर मग त्यासाठी एवढं काही टेन्शन नाहीये त्यांचं. नंतर आता आपण भेटू तिच्या स्कूलमध्ये आणि त्यानंतर मग घरी आल्याच्या नंतर मग मी तुमच्याशी बोलते. हे सायशाचं स्कूल आहे जिथे सर्व आत्ता जवळजवळ पॅरेंट्स आलेले आहेत आणि स्कूलच्या बाहेर खूप छान आणि मोठं असं ग्राउंड आहे. तर आता मी सायशाच्या स्कूलमधून जस्ट आता घरी आलेली आहे आणि तिला आणताना सुद्धा ह्या हे सर्व मी खाऊ त्यांना घेऊन आलेली होती येताना, कारण की थोडंसं तिला चेअरअप करण्यासाठी आणि कॉंग्रॅ कॉंग्रॅच्युलेशन सुद्धा बोलायचं होतं, कारण की आज तिचा ओपन डे होता, मी तुम्हाला मगाशी सांगितलं तसं. तर खूप छान असे आउट ऑफ मार्क्स आलेले आहेत तिला. फक्त इंग्लिशमध्ये ज्या ज्यामध्ये अपेक्षा केली होती की सर्व परफेक्ट झालेलं होतं रिव्हिजन वगैरे, पण तरी सुद्धा त्यामध्ये तिचे दोन मार्क कट झाले, बाकी सर्व आउट ऑफ आहेत. आणि त्यासाठी म्हटलं की तिला ह्या सर्व गोष्टी म्हणजे खायला वगैरे थोडंसं घेऊन जाऊ, ती पण खुश होईल आणि मला सुद्धा मनाला थोडंसं समाधान वाटेल. तर संदेशला सुद्धा दाखवले होते पेपर वगैरे, तर ते सुद्धा खूप खुश होते. ते त्यांनी मला स्वतः असं सांगितलं की तिला जाताना असं थोडंसं काहीतरी घेऊन जा जेणेकरून ती हॅपी होईल. तर मग म्हटलं आता घरी आलेली आहे आणि आता आमच्या बाजूला जे होते त्यांच्याकडे तिला ठेवलेलं होतं, तर मग आता मी त्या दोघांना सुद्धा इथे घेऊन आले घरी. तर मग मला असं बोलायचं आहे की थोडेसे मार्क कमी वगैरे झाले, आपल्या आपली जी अपेक्षा असते मुलांकडून आणि त्या अपेक्षेपेक्षा थोडेसे मार्क कमी आले की आपण नाराज होतो किंवा मनाकडे आपल्या एक खटकत राहतं की एवढे कमी मार्क का आले. पण मला असं बोलायचं आहे की आपण जी मुलांकडून अपेक्षा करतो तर मुळात आपण मुलांकडून अपेक्षा करायलाच नको, कारण की मग जेवढी आपण अपेक्षा करणार तर त्याचं त्याचं ते उलटच करतात आणि त्यांना जे वाटतं, त्यांना जे शिकवलं जाते त्याचप्रमाणे ते तिथे करतात. त्यामुळे मला तरी असं वाटतं एक दोन मार्क कमी आल्याच्या नंतर मग त्यांना असं टोमणे मारून बोलणं किंवा घालून पालून घालून पाडून वगैरे बोलण्यामध्ये काही अर्थ नाही. आणि असं केल्यामुळे त्यांचाच कॉन्फिडन्स अजून सुद्धा लो होतो आणि जेवढा तुम्हाला आता रिझल्ट दिलेला आहे त्याच्यापेक्षा खूप कमी रिझल्ट तुम्हाला पुढच्या वेळेस दिसायला भेट बघायला भेटतो. तर मला असं वाटतं की त्यांच्या ज्या चुका झालेल्या आहेत त्या चुका थोड्याफार इग्नोर करून त्यांनी जे चांगलं केलेलं आहे त्याचं तुम्ही कौतुक करून दाखवा. त्यामुळे ते खरंच खूप हॅपी होतात आणि ह्या पुढचा जो तुम्हाला रिझल्ट भेटणार असतो तो खरंच खूप चांगला भेटणारा असतो. कारण की मग त्यांना असं वाटतं की आपण ज्या तुम्ही जेवढं त्यांचं कौतुक करणार की खूप छान केलंय वगैरे पेपर, खूप छान मार्क्स आले तुला वगैरे, तर ते अजून चांगलं करण्याचा प्रयत्न करतील. आणि जर त्यावेळी जर तुम्ही खूप असं वाईट वगैरे बोलत राहिले आणि जर प्रत्येक वेळेस असं त्यांना असंच टोमणे मारलं किंवा म्हणजे असं तू असंच केलं, तसं केलं, चुकीचं का केलं येत असून सुद्धा, तर मग त्यांचा कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स अजून सुद्धा लो होतो आणि ते जे त्यांना येतं ते ते सुद्धा ते लिहिण्याचा प्रयत्न करत नाहीत. तर त्यासाठी लहान मुलांना तुम्हाला जेवढं समजून घेता येईल तेवढं नक्की समजून घ्या. तर असा होता आजचा हा दिवस. मी हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. तोपर्यंत आपण लवकरच भेटू नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. बाय.